नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण वर्ष 37वे, मोजे पाटोदा बुद्रुक, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड. पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना कळविण्यात अत्यंत आनंद होतो की दरवर्षीप्रमाणे यंदाही वैष्णव हरिभक्त परमपूज्य प्रकाश महाराज बेटमोगरेकर यांच्या आशीर्वादाने व श्री हरिभक्त परमपूज्य योगेश्वर महाराज बेटमोगरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील भाविकांनी कीर्तन, भजन, ज्ञानामृत प्राशन करून आपले जीवन करता ते करून घ्यावे, ही पाटोदा ग्रामस्थाची विनंती. सप्ताहातील दैनंदिन कार्यक्रम: पहाटे 4 ते 6 काकडा आरती, 6 ते 10 ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, सकाळी 10 ते 12 गाथा भजन, 5 ते 6:30 हरिपाठ, तदनंतर रात्री 9 ते 11 हरिकीर्तन आणि 12 ते 4 संगीत भजन व जागर. सुरुवात 27 ऑक्टोबर 2025 रोज सोमवारी आणि सांगता 3 नोव्हेंबर 2025 रोजी. आमचे प्रेरणास्थान श्री हरिभक्त परमपूज्य प्रकाश महाराज बेटमोगरेकर, आमचे मार्गदर्शक श्री हरिभक्त परमपूज्य योगेश महाराज बेटमोगरेकर. पुढील कीर्तनाचे कीर्तनकार: हरिभक्त परमपूज्य परमेश्वर महाराज शहापूरकर, 27 ऑक्टोबर 2025. हरिभक्त परमपूज्य मोहन गुरुजी कावडे हसनाकर, 28 ऑक्टोबर 2025. हरिभक्त परमपूज्य भागवताचार्य महंत श्री संतोषपुरी महाराज चोळाकेकर, 29 ऑक्टोबर 2025. हरिभक्त परमपूज्य भागवताचार्य श्री मधुसूदन महाराज कापशीकर, 30 ऑक्टोबर 2025. हरिभक्त परमपूज्य श्री राम महाराज पांगरीकर, आम्ही वारकरी परिवाराचे संस्थापक अध्यक्ष, यांचं कीर्तन 31 ऑक्टोबर 2025. हरिभक्त परमपूज्य भागवताचार्य सुदाम महाराज निंबायतीकर, 1 नोव्हेंबर 2025. हरिभक्त परमपूज्य श्री महादेव गुरुजी वडगावे पांगरीकर यांचे 2 नोव्हेंबर 2025 रोज रविवारी काल्याचे कीर्तन. हरिभक्त परमपूज्य भागवताचार्य श्री योगेश महाराज बेटमोगरेकर यांचे काल्याचे कीर्तन सकाळी 9:30 ते 11:30. काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसाद होईल.
चोपदार भाऊराव रघुनाथ पाटील धारजणे, मृदंगाचार्य अमोल महाराज पेडगावकर, भागवत महाराज नांदखेडा, पवन महाराज, प्रदीप महाराज मोखंडी, ज्ञानेश्वर पाटील धारजणे, विनेकरी मोहनराव नंदुरे पाटील आणि गायक किरण महाराज पुण आळंदी देवाची, विजय महाराज गवारे आळंदी देवाची, प्रशांत महाराज कारके. या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती.